नमस्कार मित्रांनो, सर्व बैलगाडा प्रेमींचे या चॅनलवरती स्वागत आहे. आत्ता थोड्याच दिवसामध्ये कोरेगाव हिंदकेसरीचे मैदान येत आहे आणि या मैदानासाठी सर्व टॉपचे बैल तयारीमध्ये आहेत आणि सर्व काही एखाद्या पैलवानासारखे दण ठोकूनच उभे आहेत आणि खूपच चढाओढीचे हे मैदान होणार आहे. आणि मागील वर्षी या मैदानावर जे काही शंकरपटावर धावणारे बैल होते ते आलेले नव्हते, परंतु या चालू वर्षी शंकरपटावर सेकंदावर धावणारे बैलसुद्धा या कोरेगावच्या मैदानावर आपली हजेरी लावत आहेत. त्यामुळे हे मैदान खूप अटीतटीचे होणार आहे. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला पाहूया संभाव्य आणि बोलता चालता सांगण्यात येणारे हे पैरे, ते म्हणजे बकासूर आणि माणिक यांचा पैरा सांगण्यात येत आहे. परंतु मित्रांनो, हा पैरा बदलण्याची सुद्धा शक्यता आहे. मागील वर्षी बकासूर आणि बलमा यांनी या मैदानावर एक नंबर केलेला होता आणि मागील वर्षीचे कोरेगाव मैदानाचे हिंद केसरीचे मानकरी बकासूर आणि बलमा हे झाले होते. मित्रांनो, सध्या तरी चर्चा आहे माणिक आणि बकासूर यांचा पैरा या कोरेगावच्या मैदानावर असणार आहे. प्रत्यक्षात मैदानाच्या दिवशी कदाचित हा पैरा बदलू शकतो आणि त्या जागी बलमासुद्धा येऊ शकतो. आणि बलमा आणि बकासूर जर असले तर यामध्ये जिंकण्याची शक्यता ही जास्त आहे असे सर्वांना वाटते. परंतु माणिक स स सुद्धा बैल हा सध्या फॉर्ममध्ये आहे आणि तोही चांगल्या प्रकारे बलमाला साथ देऊ शकतो. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा आदत किंग अर्जुन हा सुद्धा या मैदानावर असणार आहे आणि या मैदानावर त्याचा पैरा सध्या तरी सांगण्यात येत आहे तो म्हणजे जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर. तर अर्जुनसुद्धा हा खूप नंबर केलेले आहेत अर्जुनने शंकरपटावर आणि आता या ओपनच्या मैदानावर सुद्धा अर्जुन हा नंबर करत आहे आणि हा सुंदरसुद्धा चांगला बैल आहे आणि त्याने सुद्धा बरीचशी मैदाने जिंकलेली आहेत. जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर आणि हाही टॉपचा बैल आहे. तर अर्जुनला सुद्धा हा चांगला पायरा आहे. तर दुसरीकडे छत्रपती संभाजीनगरचाच सर्वात चर्चा असलेला लखन, तर लखन आणि देवाभाई हे शंकरपटावरील अतिशय टॉपचे बैल आहेत आणि सध्या तरी लखन आणि देवाची चर्चा सर्वत्र आहे. मित्रांनो, मागे झालेल्या फलटणच्या मैदानावर लखनने अतिशय वेग दाखवला होता. जसे की मोठा लक्ष्या आणि छोटा लक्ष्या यांची गाडी धावते या प्रकारे लखन आणि देवाभाईची गाडी धावत होती आणि सर्वत्र तिथपासून चर्चा आहे. परंतु मागे एक दुसरा अपवाद झाला तो म्हणजे लखनबद्दल. तर लखन आणि कॉकटेलचा पायरा होता आणि म्हातारा बलमा होता. तर या म्हाताऱ्या बलमाने मोरगावच्या मैदानावर सेमीमध्ये लखनला नक्कीच मात दिली होती आणि तो म्हातारा बलमा जर या मैदानावर असला तर अतिशय धुमाकूळ होणार आहे आणि चांगल्या चांगल्यांची तो म्हातारा बलमा येथे जिरवणार आहे या मैदानावर, हे नक्की. तसेच बकासूरसुद्धा काही कमी नाही, तो सुद्धा लखन आणि देवाभाईला टफ देऊ शकतो. मित्रांनो, हे मागील वर्षी झालेले बलमा आणि बकासूर हिंदकेसरीचे कोरेगावचे मानकरी यावर्षीसुद्धा पुन्हा होण्याचा प्रयत्न करणार आहेत. फक्त बकासूरला पैरा चांगला पाहिजे. बलमा किंवा माणिकराव असला तरी अतिशय अटीतटीची लढत देऊन ते नंबरसुद्धा करू शकतात. तर दुसऱ्या बाजूला आत्ताच पार पडलेल्या म्हणजेच मागे पार पडलेल्या पुसेगाव हिंदकेसरीचे मानकरी घरणिकीचा राजा आणि डॉर्ली मुंबईचा हरण्या हे सुद्धा टपून आहेत. कोरेगावच्या मैदानावर हिंदकेसरी होण्याचा मान त्यांनासुद्धा मिळू शकतो, कारण हेही दोन अतिशय वेगवान बैल आहेत आणि मथुरसुद्धा आहेच. मथुरचा आणि राजाचा पैरा असला तरीसुद्धा लखन आणि देवाभाईला टप देण्याचे काम करू शकतात. बरोबर फाजीलराव फाजीलरावसुद्धा हा टॉपचा बैल आहे आणि तो सुद्धा आयत्या वेळेला मजल मारू शकतो. तसेच रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सचिन शेठ यांचा हा रायफलसुद्धा मोठ्या मैदानाचा मानकरी आहे आणि हा सुद्धा ऐन वेळेला बाजी मारण्यात पटाईत आहे. तसेच शिरसवडीची रायफल हा सुद्धा याच रायफलसारखा आहे आणि शिरसवडीची रायफलने बऱ्याचशा वेळेला बकासूरला साथ देऊन एक नंबर पटकावलेला आहे. त्याचबरोबर असे खूप बैल आहेत, त्यामध्ये भारतसुद्धा आहे. सप्तहिंद केसरी भारत आणि सप्तहिंद केसरी सुंदर हेही कोणत्याही वेळेला बाजी मारू शकतात.
तसेच महिंब्यासुद्धा आहे. महिंब्या जर ठीक झालेला असला आणि या मैदानावर आला तर महिंब्यालासुद्धा पायरा चांगला असला तर तो सुद्धा गुलालामध्ये राहतोच, परंतु एक नंबर करण्याची क्षमता त्याच्याकडे सुद्धा आहे. आणि लगातार बारा ते तेरा मैदानांवर एक नंबर पटकवणारा बुलढाणा एक्सप्रेस बब्यासुद्धा या मैदानावर असणारच आहे. तो सुद्धा जिंकण्याच्या बाबतीत काही कमी नाही, तो सुद्धा एक नंबर करू शकतो. कॉकटेल आहे आणि मॅगीसुद्धा आहे. मॅगी हा सुद्धा शंकरपटावर धावणाराच बैल आहे. त्याचबरोबर द्वारलीचा हरण्या हा सुद्धा शंकरपटावर धावून आलेला बैल आहे. आणि बरेचसे बैल अगोदर शंकरपटावर धावून नंतर ओपनच्या मैदानावर धावण्यास सुरुवात केलेली आहे, असे सुद्धा बैल आहेतच. मित्रांनो, या कोरेगावच्या मैदानावर अतिशय अटीतटीच्या लढती पाहावयास मिळणार आहेत. रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा हा सुद्धा टपूनच आहे. तसेच अर्जुन, लखन, देवाभाई, तेजा हे सर्वच बैल, त्याचबरोबर बकासूरला टफ फाईट देण्यासाठी आणि बलमा हे सर्व बैल याच मैदानाची वाट पाहत आहेत. आणि या मैदानाला आता थोडे दिवस राहिलेले आहेत, तर पाहूया या मैदानावर हिंद केसरी होण्याचा मान हा कोण पटकावणार आहे. मागील वर्षी झालेला बकासूर आणि बलमा हे होत आहेत का की लखन आणि देवाभाई हे होत आहेत? लखन आणि देवाभाई यांची शक्यता ही.